नमस्कार, मी मृणाल, Mrunal Recipesमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये आपण आषाढी एकादशी निमित्त बनवणार आहोत उपवासाची वरईची तिखट खिचडी. सर्वात आधी आपण भाज्या चिरून घेऊ. सुरण, बटाटा व केळी साधारण सर्व मिळून 1 वाटी भाज्या मी घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता व उपवासाच्या आणखी काही भाज्या असतील तर त्यात ॲड करू शकता. आता वाटणासाठी 1 इंच आलं, 4 मिरच्या, कोथिंबीर, अर्धा चमचे जिरे वाटून घेऊ. तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर कढईत 2 ते 3 चमचे तेल घालूया. त्यात काजू फ्राय करून घेऊ. आता तयार झालेले वाटण घालून घेऊ. मिनिटभर परतवून घेऊ. आता 1 वाटी भाज्या ॲड करूया आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि 5 ते 7 मिनिटं वाफेवर मध्यम आचेवर झाकण लावून शिजवून घेऊ. भाज्या शिजल्या आहेत. आता अर्धी वाटी वरई ॲड करून घेऊ. मी वरई 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि 20 मिनिटे भिजत ठेवली होती. आता 1.5 वाटी पाणी घालू आणि मिक्स करून घेऊ. आता झाकण ठेवून मंद आचेवर 20 मिनिटे शिजवून घेऊ. अशा प्रकारे आपली उपवासाची वरईची खिचडी तयार आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.